आई भगवतीच्या दर्शनासाठी कोपरगाव तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील विस्पुते कुटुंबातील एक वर्षीय परी नावाची कन्या हिने वणीगडावर चक्क गुडघ्यावर चालत स्मितहास्य करत चढल्या पंचेचाळीस पायऱ्या. विस्पुते कुटुंब आपल्या लाडक्या परीचा जन्मदिवस साजरा करून दुसऱ्या दिवशी देखील परीच्या मोठ्या बहिणीचा जन्मदिनानिमित्त सप्तशृंगी गड येथे आपल्या कुटुंबातील सदस्यांसह आशीर्वादरूपी दर्शनासाठी आई सप्तशृंगी गडावर आले असता सहकुटुंब पायऱ्या चढत असताना थोडा वेळ थकवा लागल्याने थांबून मग गडाच्या पायऱ्या चढाव्यात म्हणून तिथे थांबले. अचानक त्यांची एक वर्षीय मुलगी कन्या परी गोविंद विस्पुते वयवर्षे एक हिने नवस फेडावा असा परिक्रमा करत तब्बल पंचेचाळीस पायऱ्या स्मितहास्य करत चढत आपल्या मातापित्यांसाठी दीर्घायुष्य वाढावे म्हणून जणू देवीला साकडेच घातले असल्याचे दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी अनुभवले आहे. हा क्षण तिच्या वडिलांनी कॅमेऱ्यात कैद केला आहे. तिच्या मागे जी चालतीये ती तिची आई आहे. आई भगवतीची खरी श्रद्धा मनात ठेवून अशी ही माया तिच्या डोळ्यात हसत्यात दिसत होती. हा मन प्रसन्न करणारा हा अविस्मरणीय क्षण तिच्या मातापित्यांनी, बहिणी, नातेवाईकांनी, भाविकांनी बघितला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने सोशल मीडियावर या चिमुकलीचे खूप कौतुक होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.